अतिदुर्गम आणि मागास मेळघाट क्षेत्राचा शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधण्याचा मानस शिक्षण विभागाचा आहे. म्हणून शिक्षण म्हणजे समजणं, शिक्षण म्हणजे स्वतः विचार करणं, शिक्षण म्हणजे समाजासाठी जीव तुटणं, शिक्षण म्हणजे कष्ट करू शकणं, शिक्षण म्हणजे चांगला माणूस होणं, शिक्षण म्हणजे संकुचितपणा नष्ट होणं. आणि हे सर्व जाणून ज्यांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असे गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याच्या उद्देशाने कास्ट्राईब शिक्षक संघटनेकडून धारणीत भव्य शैक्षणिक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मेळघाटचे लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेश गाडे उपस्थित होते. मेळघाटात विशेष करून कास्ट्राईब शिक्षक संघटनेची संपूर्ण धुरा सांभाळणारे तसेच शिक्षक बँकेचे संचालक राणा गावंडे यांनी या शैक्षणिक मेळाव्याचे आयोजन आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने केले होते. आमदार राजकुमार पटेल यांनी बोलताना सांगितले की मागील शिक्षक बदलीमध्ये ज्या शिक्षकांवर अन्याय झाले होते तसा अन्याय मी आगामी शिक्षक बदलीमध्ये आपल्यावर होऊ देणार नाही. तसेच प्रत्येक शाळेला पोहोचण्याकरिता पक्के रस्ते आणि शिक्षकांना मुख्यालयी राहण्याकरिता भौतिक सुविधा भविष्यात उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी आमदार राजकुमार पटेल यांनी दिली. कार्यक्रमाकरिता मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त शिक्षक तसेच कर्मचाऱ्यांचे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून शिक्षकांच्या मुख्य समस्यांना अनुसरून भविष्यात विशेष कामगिरी केली जाणार असल्याची माहिती कार्यक्रमाच्या प्रसंगी राणा गावंडे, संचालक शिक्षक बँक यांनी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ललित कांबळे तर सूत्रसंचालन प्रतिभा काठोळे, अर्चना जवंजाळ आणि आभार अनिल तायडे यांनी मानले.
ठीक है. बचपने में पिताजी की छत्र छाया जाने के बाद में जो हालात में मैं अपनी शिक्षा पूरा किया.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.